सर्व पालकांना माझा नमस्कार. मी रवींद्र सरदार आणि तुम्ही पाहतात भारत नवनिर्माण यूट्यूब चॅनल. आज आपण जे मुलं शाळेमध्ये शिकत आहेत, पहिल्या वर्गापासून बारावीपर्यंत आहेत, त्या मुलांच्या भविष्याबद्दल चर्चा करणार आहोत. तुमच्या पाल्यांच्या कल्याणाबद्दल आपण बोलणार आहोत. जर तुमचे मुलं पहिली ते बारावीपर्यंत शिकत असतील तर हा व्हिडिओ तुमच्याकरताच आहे. हा व्हिडिओ तुमच्या मुलांचं कल्याण करणारच आहे. म्हणून मी तुम्हाला नम्र विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. काय नाव तुझं?
यश.
पूर्ण नाव सांग.
यश राजू शिराळे.
बरं, किती वर्गात आहे तू?
चौथ्या.
चौथ्या. काय व्हायचं तुला?
क्लासमन अधिकारी.
क्लास वन अधिकारी व्हायचंय. बरं, क्लास वन अधिकारी होण्याकरता काय करावं लागतं माहिती आहे का?
अभ्यास.
अभ्यास करावा लागतो. कशाचा अभ्यास करावा लागतो? चल, Navodaya.
Navodaya.
ठीक आहे, तुला सध्या माहिती नाही आहे क्लास वन अधिकारी होण्याकरता काय करावं लागतं. मी तुला पूर्ण माहिती सांगतो, ठीक आहे? हां, ठीक आहे. कसं आहेस तू?
चांगला आहे.
तुझं पूर्ण नाव सांग.
सार्थक विजय शिराळे.
बरं, किती वर्गात आहे तू?
पाचवीत.
पाचवीत. काय व्हायचं तुला?
आर्मी.
आर्मीमध्ये काय व्हायचं?
आर्मीमध्ये मोठ्या पदावर जायचं.
बरं, आर्मीमध्ये मोठ्या पदावर जाण्याकरता काय करावं लागतं माहिती आहे का?
अभ्यास करण्याला.
कशाचा अभ्यास करावा लागतो? नाही माहिती. ठीक आहे, मी तुला सैनिक शाळेचा अभ्यास करावा लागतो.
सैनिक शाळा.
बरं, ठीक आहे. आणखीन पण तुझ्या घरच्यांना माहिती आहे काय?
हा.
पूर्ण माहिती आहे का?
पूर्ण नाही माहीत.
बरं, ठीक आहे, आता मी पूर्ण माहिती देणार आहे. हां, तुम्ही सर्व पालक मला सांगू शकता की तुमचे मुलं कोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहेत, कोणत्या वर्गामध्ये शिकत आहेत. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. तुमचे मुलं शिक्षण घेत आहेत, तुमचे मुलं पहिल्या वर्गात, दुसऱ्या वर्गात, चौथ्या वर्गात, पाचव्या वर्गात, सहाव्या वर्गात, आठव्या वर्गात, बाराव्या वर्गात, कोणत्या न कोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहेत मला तुम्ही सांगा बरं. तुम्हाला तुमच्या मुलांना का शिकवायचं आहे? तुमच्या मुलांना शिकवण्याचं कारण काय आहे? काय उद्देश आहे तुमचा? तुमचे मुलं शाळेत का जातात? तुम्हाला वाटेल काय प्रश्न विचारला आहे. तुम्ही पण तुम्ही मला म्हणसाल की मी पण शाळेत गेलो आहे आणि मी शाळेत गेलो आहे, तुम्ही पण जाता, तुमचे आईवडील गेलेत, आजूबाजूचे लोकं जातात, म्हणून तुम्ही शाळेत जाताय, हा उद्देश आहे का? खरोखर सांगा मला तुम्ही काय उद्देश आहे तुमचा शाळेत जाण्याचा? आता मला काही लोकांनी कमेंट बॉक्समध्ये सांगितलं आहे की त्यांचा उद्देश मुलांना नोकरी मिळवणं हा आहे. त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळवायच्या, मोठ्या मोठ्या नोकरी मिळवायच्या, डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं आहे, कलेक्टर, तहसीलदार व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे, सैन्यामध्ये भरती व्हायचं आहे, असे कमेंट बॉक्समध्ये भरपूर पालकांनी, विद्यार्थ्यांनी मला ध्येय सांगितलं आहे. परंतु शिक्षणाचा हाच उद्देश आहे का? शिक्षणाचा उद्देश हा फक्त नोकरी मिळवणं हाच आहे का?
मी या मताशी बिलकुल सहमत नाही. शिक्षणाचा उद्देश फक्त नोकरी मिळवणं हा मुळीच नाही. शिक्षण हा हे माणसाला चांगलं माणूस बनण्याकरता सहकार्य करते. शिक्षणाद्वारे माणूस एक चांगला उत्तम माणूस झाला पाहिजे. शिक्षणाद्वारे उत्तम माणूस होणं हे शिक्षणाचं खरं ध्येय असलं पाहिजे. शिक्षणाद्वारे आपल्याला लिहिता वाचता येणं स्वाभाविक आहे आणि त्या लिहिण्याद्वारे वाचण्याद्वारे आपण जीवनाचं ज्ञान घेतो आणि हाच खरा शिक्षणाचा उद्देश आहे. परंतु ज्या ज्या लोकांना नोकरी मिळवायचं आहे त्यांना पण ज्या ज्या लोकांना वाटतं, ज्या ज्या पालकांना वाटतं की त्यांच्या मुलांना उद्या चालून शंभर टक्के नोकऱ्या मिळवायच्याच आहेत, तर त्यांच्याकरता हा खास व्हिडिओ आहे. बघा, तुम्हाला वाटतं ना की तुमची मुलं उद्या चालून मोठ्या मोठ्या पदावर गेले पाहिजे, मोठ्या मोठ्या नोकऱ्या त्यांनी मिळवल्या पाहिजे. मग तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मुलांना नोकरी लागण्याकरता उद्या चालून पुढे नोकऱ्या मिळवण्याकरता आजपासून काय करावं लागतं तुम्हाला माहीत आहे का? बरं, मला थोडक्यात सांगा, नोकऱ्या असतात कोणकोणत्या? सांगा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा नोकऱ्या कोणकोणत्या असतात. तुम्ही लिहिसाल जिल्हाधिकारी, तले जिल्हाधिकारी, कलेक्टर, तहसीलदार, पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, सैन्य सैन्यभरती, शिक्षक, अशा भरपूर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगसाल मला. तुम्हाला माहीत आहे का या नोकऱ्या मिळवण्याकरता कोणकोणत्या परीक्षा द्याव्या लागतात? तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगसाल. U P S C, M P S C, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा, पोलीस भरती, आर्मी भरती या परीक्षा तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळवण्याकरता द्याव्या लागतात. परंतु तुम्हाला माहीत आहे का तुमचे मुलं पहिल्या प्रयत्नात U P S C pass झाले पाहिजे, पहिल्या प्रयत्नात M P S C pass झाले पाहिजे, पहिल्या प्रयत्नात P S I, S T I, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा, पोलीस भरती पास झाले पाहिजे, याकरता काय करावं लागतं हे तुम्हाला माहिती आहे का? शालेय जीवनापासूनच तयारी कशी करता येईल, पहिल्या वर्गापासून, दुसऱ्या वर्गापासून, म्हणजे शिक्षण जसं सुरू होतं, जसा तो विद्यार्थी शाळेत जायला लागतो तेव्हापासूनच तो उद्याच्या स्पर्धा परीक्षाकरता कसा तयार होऊ शकतो हे तुम्हाला माहिती आहे का? समजा आज तुमचा मुलगा दुसऱ्या वर्गात आहे, तिसऱ्या वर्गात आहे किंवा चौथ्या वर्गात आहे, आजच तुमचे मुलं काय करू शकतात, उद्या त्यांना शंभर टक्के U P S C, M P S सारख्या मोठ्या मोठ्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, याकरता तुमचे मुलं आज काय करू शकतात? तुमचा मुलगा दुसऱ्या वर्गात आहे, तिसऱ्या वर्गात आहे, चौथ्या वर्गात आहे, आज काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. उद्या आपण काय करणार आहोत हे जेवढं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा आज आपण पहिलं पाऊल काय टाकू शकतो, आजपासून सुरुवात काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे का मग काय करायचं? आज समजा तुमचे मुलं तिसऱ्या वर्गात आहे, चौथ्या वर्गात आहे, काय करावं लागेल सांगा बरं? उद्या तुमचे मुलं U P S C उद्या पहिल्याच प्रयत्नात पास झाले पाहिजे, तुमचे मुलं पहिल्याच प्रयत्नात M P S C pass झाले पाहिजे, तुमचे मुलं पहिल्याच प्रयत्नात तलाठी, ग्रामसेवक, पोलीस झाले पाहिजे. काय करावं लागतं, आजपासून काय केलं पाहिजे, पहिली स्टेप कोणती, काय आहे ते पहिलं पाऊल माहिती आहे का तुम्हाला? मी तुम्हाला सांगतो, हे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, त्या मुलांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ खास करून त्या पालकांसाठी आहे ज्या पालकांचे मुलं पाचव्या वर्गात किंवा पाचव्या वर्गाच्या कमी इयत्तेमध्ये शिकत आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. जर तुमचे मुलं पाचव्या किंवा पाचव्या इयत्तेच्या खाली शिकत असतील तर मी खात्री देतो, आज माझी पूर्ण माहिती घेतली, आज हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला आणि पूर्ण व्हिडिओ समजून घेतला, पूर्ण माहिती घेतली तर शंभर टक्के तुमचे मुलं उद्या मोठ्या मोठ्या परीक्षा पास झालेले असतील. जर तुमचे मुलं तिसऱ्या वर्गात असतील, चौथ्या वर्गात असतील तर तुम्ही आजपासून त्या परीक्षांची तयारी करू शकता. आजपासून तुमच्या मुलांना कलेक्टर होण्याची तयारी करू शकता. आजपासून तुमचे मुलं तहसीलदार होण्याची तयारी करू शकतात. आजपासून तुमचे मुलं तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती करण्याकरता जो काही अभ्यासक्रम असतो त्या अभ्यासक्रमाची आजपासून तयारी करू शकतात. हो, तिसऱ्या चौथ्या वर्गापासून. पण ते कसं, तुम्हाला प्रश्न पडला असेल कसं करायचं आणि हे खरंच प्रॅक्टिकल आहे का, हे सहज शक्य आहे का, हे थोडं व्यवहारिक आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडेल. मी याविषयी तुम्हाला सविस्तर उत्तर सांगतो. बघा, तुम्हाला वाटत असेल की तलाठी ग्रामसेवक होण्याकरता तुम्हाला पदवी हे शिक्षण पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल तिसऱ्या वर्गापासून कशी तयारी होईल? U P S C M P S C देण्याकरता कमीत कमी पदवीचं शिक्षण पाहिजे. मग तुम्ही तुम्हाला पुन्हा प्रश्न पडेल की तिसऱ्या चौथ्या वर्गापासून कशी तयारी करायची? U P S C M P S सीचा सिलेबस किती हार्ड आहे, U P S C M P S C syllabus किती विस्तीर्ण आहे, किती मोठा आहे आणि याची तयारी तिसऱ्या वर्गापासून कशी करायची? परंतु बिलकुल तसं नाही. U P S C M P S C या ज्या परीक्षा असतात तशाच परीक्षा शालेय जीवनातसुद्धा असतात, तुम्हाला ते माहिती पाहिजे. हो, मी तुम्हाला सांगतो, पाचव्या वर्गामध्ये, माझं ऐकून घ्या, पाचव्या वर्गामध्ये यू पी एस सीमध्ये एम पी एस सीमध्ये जशी स्पर्धात्मक तयारी असते, जसं स्पर्धात्मक जीवन असते, तसं जीवन तुम्ही तुमच्या मुलांना पाचव्या वर्गाकरता देऊ शकता. जर तुमचे मुलं तिसऱ्या वर्गात असतील, चौथ्या वर्गात असतील तर आजपासून तुम्ही तुमच्या मुलांना पाचव्या वर्गात अशी यू पी एस सी सारखी, यू एम पी एस सी सारखी एक परीक्षा आहे, त्याच धर्तीवर तशीच तशीच भावना आणणारी परीक्षा आहे, त्या परीक्षेची तयारी तुमच्या मुलांना करावा लावा. आणि जर ती परीक्षा तुमच्या मुलांनी पास झाली की उद्या तुमची मुलं सहज M P S C U P S C मोठ्या परीक्षा करता तहसीलदार, कलेक्टर, जिल्हाधिकारी होण्याकरता तयार होतील. चला मी तुम्हाला सांगतो ती परीक्षा कोणती आहे. पाचव्या वर्गामध्ये मुलांना Navodaya परीक्षा असते, जवाहर Navodaya विद्यालय परीक्षा असते. तुम्ही हे नाव ऐकलंय का? जर ऐकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला यस टाईप करून सांगा. जर ऐकलं नसेल तर ऐकून घ्या.
पाचव्या वर्गातील विद्यार्थी नवोदयची परीक्षा देऊ शकतो, जवाहर Navodaya विद्यालयाची परीक्षा देऊ शकतो. पूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक Navodaya विद्यालय असते, ज्या Navodaya विद्यालयामध्ये सी बी एस ईचं सहावी ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण दिले जाते. मोफत. मी काय म्हणतो बघा, तुमचे मुलं जर स्टेट बोर्डमध्ये शिकत असतील, मराठी माध्यमामध्ये शिकत असतील, सरकारी शाळेत राज्य शासनाच्या सिलेबसमध्ये शिकत असतील, तर आपल्याला वाटतं की आपले मुलं उद्या सी बी एस ईला गेले पाहिजे. परंतु सी बी एस ईचा खर्च तुम्हाला परवडत नाही. खाजगी सी बी एस ई शाळेमध्ये सहावीपासून चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, लाखापर्यंत फी आहेत आणि लाखापर्यंत तुम्हाला फिया कदाचित परवडणार नाहीत. तुम्हाला मी याकरता खात्रीशीर सांगतो, जर तुमचे मुलं Navodaya लागले तर तुम्हाला सरकारी सी बी एस ईचं शिक्षण फुकट मिळतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये Navodaya शाळा असते. Navodaya शाळेमध्ये ते ऐंशी मुलं घेतात प्रत्येक जिल्ह्यातून आणि त्या शाळेमध्ये सहावीपासून ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण मिळतं, कोणताही खर्च नाही. सी बी एस ईचं इंग्लिश मिडियमचं शिक्षण मोफत, कपडे, पेन, वह्या, पुस्तक, पेन्सिल सर्व त्यांचं, त्यांना लागणारं साबण, तेल, शॅम्पू त्यांचा, तुमच्या मुलांना लागणारं शालेय साहित्य त्यांचं, तुमच्या मुलांच्या खाण्यापिण्याची काळजी त्यांची. म्हणजे त्या Navodaya विद्यालयामध्ये हॉस्टेलची व्यवस्था असते, प्रशस्त असं हॉस्टेल आणि उत्तम अशी खाण्याची व्यवस्था आणि सी बी एस ईचं एकदम उत्तम असं शिक्षण, दर्जेदार शिक्षक. तुमचे मुलं Navodaya शाळेत शिकले म्हणजे मी खात्री देतो की तुमचे मुलं अपयशी होणार नाही. तुमचे मुलं शालेय आयुष्यात, तुमचे मुलं स्पर्धात्मक आयुष्यात यशस्वी झालेलेच राहतील. परंतु नवोदयचा पेपर देणं, नवोदयची परीक्षा काही सोपी नसते. नवोदयची परीक्षा खूप टफ असते. सिलेबस खूप सोपा आहे. सिलेबस हा स्पर्धा परीक्षेच्या धर्तीवर आहे. उद्या ज्या परीक्षा असतात U P S C, M P S C, तलाठी, ग्रामसेवक, या परीक्षेच्या धर्तीवरच तो सिलेबस आहे. जर तुमच्या मुलाची व्यवस्थित तयारी केली, Navodaya व्यवस्थित तयारी केली तर तुमचे मुलं नवोदयाला लागतील, तुमच्या मुलांचं सी बी एस ई शिक्षण फुकट होईल आणि तुमचे मुलं उद्याच्या मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षेकरता तयार होतील. म्हणून तुम्ही नवोदयची आजपासून तयारी केली पाहिजे. तुमचा मुलगा दुसरीत असो, तिसरीत असो, चौथीत, पाचवीत, आजपासून तयारी लागा. आणि पाचव्या वर्गामध्ये दुसरी एक परीक्षा असते, स्कॉलरशिप परीक्षा. मी तुम्हाला शंभर टक्के बॉन्डवर लिहून देऊ शकतो. स्कॉलरशिप परीक्षेचा सिलेबस तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा आणि U P S C, M P S सीचा जो सिलेबस असतो त्याच धर्तीवर असतो स्कॉलरशिप परीक्षेचा सिलेबस. जी स्कॉलरशिप परीक्षा पाचव्या वर्गामध्ये असते. हो, मी तुम्हाला खरं सांगतोय. म्हणजे तुमचे मुलं पाचव्या वर्गातच ते स्पर्धात्मक जीवन अनुभवू शकतात जे उद्या चालून U P S C, M P S C देणार आहेत, ते जीवन ते आज पाचव्या वर्गात अनुभवू शकतात. पाचव्या वर्गात त्यांना तो अनुभव येऊ शकतो. म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना आजपासून स्कॉलरशिपची तयारी करायला लावा.
आणि पाचव्या वर्गामध्ये आणखीन एक स्पर्धात्मक परीक्षा असते, सैनिक शाळा निवड परीक्षा. बघा, जर तुम्हाला वाटत असेल तुमचं ध्येय तुमच्या मुलांना सैन्यामध्ये भरती व्हायचं आहे, सैन्यामध्ये मोठ्या मोठ्या पदावर जायचं, तर तुम्ही तुमचा अभ्यासक्रम सैनिक शाळेमध्ये पूर्ण केला पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सातारा, चंद्रपूरमध्ये सैनिक शाळा आहेत. सहावीपासून बारावीपर्यंत तिथं सैनिक होण्याकरता सैनिक सैनिकांचं प्रशिक्षण दिलं जातं. आणि जर तुम्हाला Navodaya विषयी, स स्कॉलरशिपविषयी, सैनिक शाळेविषयी आणखीन सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून देऊ शकता. मी तुम्हाला त्याविषयी सविस्तर माहिती सांगेल. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.